नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे, रागरंग डॉट कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी किंवा काही महिन्यांपूर्वी एक गाणं फार फेमस झालेलं होतं. सगळीकडं त्या गाण्याचा जल्लोष सुरू होता. ते गाणं म्हणजे मला आमदार झाल्यासारखं वाटते, जेव्हा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. मित्रांनो, सांगली जिल्ह्यात सध्या अशी अवस्था आहे की अनेकांना आपण आमदार व्हावंसं वाटतंय, तर काहींना आपण आमदार झालो आहोत असं वाटतंय. सांगली जिल्ह्यात आठ विधानसभेचे आठ मतदारसंघ आहेत. या आठ मतदारसंघापैकी चार ठिकाणी म्हणजे चार मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. दोन ठिकाणी शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे, पवारसाहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन जण निवडून आलेले आहेत आणि पलूस कडेगाव या एका ठिकाणाहून काँग्रेसचे डॉक्टर विश्वजित कदम हे आमदार झालेले आहेत. परंतु आठ जिल्ह्यात आठ मतदारसंघ असले तरीसुद्धा अनेक मत आमदार होण्यासाठी अनेक जण इच्छुक आहेत. त्यामुळे या सगळ्या इच्छुक आमदारांसाठी कशी व्यवस्था करायची हा सगळ्यात खरा मोठा प्रश्न आहे. अशी एक चर्चा जोरात सुरू आहे की दोन हजार एकोणतीसला सगळ्याच लोकसभा मतदारसंघाचं सुद्धा पुनर्रचना होणार आहे आणि विधानसभा मतदारसंघाची सुद्धा पुनर्रचना होणार आहे आणि त्यामुळं राखीव मतदारसंघामध्ये सुद्धा बदल होईल असं म्हणतात. कदाचित काही मतदारसंघांच्या भौगोलिक रेषासुद्धा बदलतील, महिला आरक्षणसुद्धा यायची शक्यता आहे अगदी विधानसभेला सुद्धा असंही म्हणतात. त्यामुळं त्याबद्दलही सगळीकडे जोरदार इच्छु उत्सुकता आहे. पण एकोणतीसची म्हणजे दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीच्या दृष्टीनं सुद्धा अनेकांनी आत्तापासून फिल्डिंग लावली आणि त्यापूर्वीच आपल्याला पदवीधर मतदारसंघ असेल किंवा शिक्षक मतदारसंघ असेल किंवा विधान परिषदेवरती मुख्यमंत्र्यांच्याकडून, भारतीय जनता पक्षाकडून किंवा अन्य दुसऱ्या पक्षांच्याकडून आपली वर्णी लागावी यासाठी सुद्धा अनेक जण इच्छुक आहेत. काँग्रेसचे एकेकाळचे नेते आणि आता भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेले पृथ्वीराज पाटील यांनी मुंबईत जेव्हा त्यांच्या पक्षप्रवेशाचा सोहळा झाला त्यावेळेला त्यांनी अशी काही विधानं केली की त्यामुळं भारतीय जनता पक्षातले लोकसुद्धा अडचणीत आलेले आहेत. त्याच वेळेला त्यांनी असं पण विधान केलं की जर मी त्यावेळेला भारतीय जनता पक्षाची ऑफर स्वीकारली असती तर मी आज आमदार म्हणून तुमच्यासमोर उभा राहिलो असतो. आता पृथ्वीराज पाटील, त्यानंतर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष असलेल्या जयश्री वहिनी पाटील यांनी आता भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. त्या दोघांचेही समर्थक असं सांगतात, म्हणजे खाजगीत पण सांगतात असं की दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये या दोघांनाही भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी म्हणजे नेत्यांनी शब्द दिलेला आहे.
आता भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी किती लोकांना शब्द दिला आपल्याला काही माहिती नाही, परंतु त्यांचे समर्थक मात्र सांगतात आणि पृथ्वीराज पाटील यांनी तर त्या दिशेनं आता आत्तापासूनच तयारी सुरू केली असं दिसतंय. खुद्द भारतीय जनता पक्षामध्ये माजी उपमहापौर शेखर इनामदार हे इच्छुक आहेत. किसान सेल संघ जो आहे, भारतीय किसान विभाग आहे, जो किसान मोर्चा आहे भारतीय जनता पक्षाचा, त्याचे राज्याचे उपाध्यक्ष आहेत ते पृथ्वीराज भैया पवार हे सुद्धा आमदारकीसाठी इच्छुक असलेले एक नेते म्हणून ओळखले जातात. याशिवाय माजी आमदार नितीन शिंदे यांची सुद्धा तयारी सुरू असते. ते जरी भारतीय जनता पक्षात असले तरी हिंदू एकता आंदोलन ह्या त्यांच्या जुन्या संघटनेतर्फे सुद्धा त्यांचे अनेक उपक्रम सांगलीमध्ये सुरू असतात. मिरजेमध्ये आपल्याला माहीत आहे की आमदार पदासाठी निवडणुकीला उभारायचंच विधानसभेच्या, म्हणून आत्ताचे विद्यमान भारतीय जनता पक्षाचे विद्यमान आमदार सुरेश भाऊ खाडे यांचे अत्यंत निकटवर्तीय सहकारी, अनेक वर्ष त्यांच्याबरोबर काम केलेले प्राध्यापक मोहन साबळे यांनी त्यांची साथ सोडली आणि ऐन निवडणुकीच्या वेळेला त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेला होता. परंतु काँग्रेस पक्षाकडे तो मतदारसंघच गेला नाही आणि अखेर त्यामुळं मोहन साबळे यांना काँग्रेस पक्षातून पुन्हा शिंदेंच्या म्हणजे एकनाथजी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करावा लागलेला आहे. त्यांची तिथं तयारी चालू आहे विधानसभेच्या दृष्टीनं. पलूस कवठे महांकाळ मत पलूस कडेगाव मतदारसंघामध्ये संग्रामसिंह देशमुख यांनी नुकतीच विधानसभेची निवडणूक लढवली. त्यांनी पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लढवली, ती दोन्ही ठिकाणी त्यांचा पराभव झाला. त्यामुळं तूर्त तरी त्यांचं नाव थोडंसं बाजूला पडल्यासारखं झालेलं असलं तरी त्यांची इच्छाही काही लपून राहिलेली आमदार होण्याची लपून राहिलेली नाही. माजी आमदार आणि भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांची सुद्धा इच्छा आहे. संग्रामसिंह देशमुख यांच्याप्रमाणेच पृथ्वीराज देशमुख यांची सुद्धा आमदार होण्याची इच्छा आहे. त्यासाठी विधान परिषदेमधून आप आपली वर्णी लागावी यासाठी त्यांची फिल्डिंग सतत सुरू असते. क्रांती सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष असलेले शरद भाऊ लाड यांना पदवीधर मतदारसंघातनं उमेदवारी हवी आणि तिथं त्यांना विजय मिळेल याची खात्री वाटते. त्यासाठी त्यांच्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठीच्या वाटाघाटी चालू आहेत असं म्हटलं जातं. त्यानंतर शिराळा मतदारसंघामध्ये गेल्या वेळच्या निवडणुकीत म्हणजे दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत सम युवा नेते सम्राट महाडिक जे आता भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनी बंडखोरी केलेली होती आणि त्या बंडखोरीमुळे त्यावेळेला भारतीय जनता पक्षाचे उमेदवार असलेले शिवाजीराव नाईक यांचा मानसिंगराव नाईक यांच्यासमोर पराभव झालेला होता. साहजिकच सम्राट महाडिकांची इच्छा होती की ह्यावेळेला आपल्याला भारतीय जनता पक्षाची उमेदवारी मिळावी आणि त्या दृष्टीने त्यांनी वाळवा आणि शिराळा या दोन्ही तालुक्यात चांगली फिल्डिंग लावलेली होती, ठिकठिकाणी संघटनही पण वाढवलेलं होतं.
परंतु सत्यजित देशमुख यांनाच उमेदवारी दिली तर ती सीट निघेल असं भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना वाटत होतं आणि त्याप्रमाणे ती सीट निघाली, पण ते विजयी पण झाले सत्यजित देशमुख. परंतु सम्राट महाडिकांची समजूत घालण्याकरता खास मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेला म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी तेव्हा उपमुख्यमंत्री होते, ते त्यांनी बैठक घेतली आणि त्या बैठकीनंतर सम्राट महाडिक हे सत्यजित देशमुखांच्या प्रचाराला जोरदारपणे कामाला लागलेले होते. त्या सम्राट महाडिकांची इच्छा अशी आहे की त्यांनी त्यांना आमदार व्हायचंय आणि नुकताच एक पेठ नाक्यावरती कार्यक्रम झाला तेव्हा त्यांनी ती आपली इच्छा बोलून दाखवली. त्यांनी त्या कार्यक्रमात असं सांगितलं की ज्येष्ठ नेते अण्णासाहेब डांगे यांनी एका कार्यक्रमामध्ये असं म्हटलेलं होतं की सम्राट महाडिक हे भावी आमदार आहेत आणि त्याचा उल्लेख, त्याची आठवण त्यांनी सम्राट महाडिकांनी मुद्दाम करून दिलेली होती, म्हणजे त्यांनी ते काही लपवून ठेवलेलं नाही. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातले राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष निशिकांत दादा पाटील यांची आमदार होण्याची इच्छा काही लपून राहिलेली नाही. त्यांनी दोन वेळा त्या मतदारसंघामध्ये निवडणूक लढ लढवलेली आहे. एकदा भारतीय जनता पक्षातर्फे, हे एकदा अपक्ष म्हणून लढवली आणि दुसऱ्यांदा राष्ट्रवादीतर्फे लढवली. त्यांना यश आलेलं नाही, पण त्यांची इच्छा काही त्यांनी लपवून ठेवलेली नाही. चिमणभाऊ डांगे जिल्हा बँकेचे संचालक, त्यानंतर हुतात्मा दूध संघाचे संच अध्यक्ष गौरव नायकवडी यांची सुद्धा आमदार होण्याची इच्छा आहे त्या मतदारसंघातून. त्याच वेळेला हुतात्मा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष वैभव नायकवडी यांनी सुद्धा आमदार व्हावं असं त्यांच्या समर्थकांना वाटतंय. जतमध्ये जर आपण पाहिलं तर विलासराव जगताप हे माजी आमदार आहेत, तर काँग्रेसचे विक्रम सावंत हे माजी आमदार आहेत. परंतु भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणजे एकदा भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध बंडखोरी करून पुन्हा भारतीय जनता पक्षात आलेले डॉक्टर रवींद्र आरळी यांचीही आमदार होण्याची इच्छा आहे. विधान परिषदेवर जर संधी मिळाली तर त्यांना ती हवी आहे. तमणगोंडा रवी पाटील यांनी नुकतीच मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत बंडखोरी केली, तेही भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत, त्यांची इच्छा आहे आमदार व्हायची. प्रकाश जमदाडे जे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आहेत त्यांचीही आमदार होण्याची इच्छा आहे. खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये तशी मर्यादित संख्या आहे आमदार होण्यासाठी असलेल्या इच्छुकांची. अमरसिंह देशमुख यांनी निवडणूक लढवली होती, परंतु ते काही आमदार होऊ शकले नाहीत. त्यांची एक इच्छा आहे आमदार व्हायची. माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांनाही आमदार व्हायचंय, परंतु काही संधी कशी मिळते याच्याकरता त्यांची चाचपणी सतत सुरू असती. विट्याचे माजी नगराध्यक्ष आता आणि भारतीय जनता पक्षात नुकताच प्रवेश केलेले वैभवदादा पाटील यांची आमदार होण्याची इच्छा आहे. आता विटा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ते आपला प्रभाव कसा दाखवतात त्यावर त्यांचं पुढचं राजकीय एकूण हालचाल आणि एकूण पुढचं राजकीय भवितव्य अवलंबून असेल.
त्यानंतर आपल्याला दिसेल की तासगाव कवठे महांकाळ जो विधानसभेचा मतदारसंघ आहे त्या ठिकाणी प्रभाकर पाटील जे आहेत संजय काकांचे माजी खासदार संजय काका पाटील यांचे चिरंजीव, त्यांनी खरं म्हणजे विधानसभेची निवडणूक लढवावी असं जवळजवळ निश्चित झालेलं होतं भारतीय जनता पक्षातर्फे. ते भारतीय जनता पक्षाचे त्या मतदारसंघाचे समन्वयक सुद्धा होते. परंतु प्रत्यक्षात ऐनवेळी निवडणुकीच्या ऐनवेळीला संजय काका पाटील हेच राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे अजितदादांच्या उभे राहिले आणि तिथं पराभूत झाले. त्यामुळं तो विषय तिथं मिटलेला आहे. आता असं आहे की आठ मतदारसंघ आणि अनेक जण इच्छुक, प्रत्येक मतदारसंघामध्ये असे इच्छुक अनेक जण आहेत. विधान परिषदेवर सुद्धा आपली वर्णी लागावी म्हणून त्या प्रत्येकाची प्रयत्न चालू आहे, खटपट चालू आहे. मुख्यमंत्र्यांकडे त्या दृष्टीनं जोरदारपणे प्रयत्न चालू आहेत. त्यामध्ये सगळ्यात आघाडीवर म्हणजे असलेले माजी आमदार पृथ्वीराज देशमुख हे आमदार होण्यासाठी विधान परिषदेवरती खूप इच्छुक आहेत. मिरजेतले जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांची सुद्धा आमदार होण्याची इच्छा आहे. कोण म्हणतात की ते पदवीधर मतदारसंघातून आमदार म्हणून उभा करता उभे राहण्याकरता इच्छुक आहेत, तर काही जण म्हणतात ते विधान परिषदेवरती आपली वर्णी लागावी म्हणून त्यांचा प्रयत्न सुरू आहे. पृथ्वीराज पाटील ज्यांनी नुकताच भारतीय जनता पक्षात मी सुरुवातीला उल्लेख केला, प्रवेश केला, ते ते सुद्धा पदवीधर मतदारसंघातून इच्छुक आहेत असं म्हणतात. बघूया आता शरद भाऊ लाड यांचं काय नेमकं प्रवेशाबद्दलचं होतंय त्यावर ते अवलंबून राहणार आहे. तर असं सगळीकडं आमदार होण्यासाठीची खूप मोठी गर्दी आहे. दोन हजार एकोणतीसची निवडणूक ही भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं सगळ्यात कसोटीची ठरणार आहे, कारण सगळ्यात जास्त इच्छुक असतील तर ते भारतीय जनता पक्षातच आहेत आणि प्रत्येक जण स्वयंभू आहेत, प्रत्येकजण प्रबळ आहेत आणि ते त्यांना जर उमेदवारी मिळाली नाही तर ते दुसऱ्या उमेदवाराला म्हणजे पक्षाच्या उमेदवाराला धक्का पोहोचवतील अशी त्यांची ताकद आहे प्रत्येक ठिकाणी, अशी आजची परिस्थिती आहे. त्याचबरोबर विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी सुद्धा नेमकी कोणाची वर्णी लावायची हा सुद्धा पक्षश्रेष्ठींसमोर, भारतीय जनता पक्षाच्या विशेषतः मुख्यमंत्र्यांसमोर आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यासमोर सुद्धा मोठा पेच राहणार आहे. पाहूया नेमकं काय होतंय ते. परंतु सध्या तरी ते गाणं जे गाजलेलं गाणं आहे की मला आमदार झाल्यासारखं वाटतंय आणि आमदार व्हावंसं वाटतंय, हेच गाणं सध्या सांगली जिल्ह्यात जोरदारपणे चर्चेत आहे. पाहूया काय होतंय दोन हजार एकोणतीस पर्यंत काय नेमकं होतंय आपल्याला माहीत नाही. महाविकास आघाडी कशी असेल त्यावेळेला, महायुती कशी असेल आज काही सांगता येत नाही. त्या त्यावेळेचं राजकीय गणित वेगवेगळं असू शकतं. परंतु मला आमदार झाल्यासारखं वाटतंय, मला आमदार व्हावंसं वाटतंय हे गाणं मात्र एकोणतीसच्या निवडणुकीत अधिक फेमस होणार यात काही शंका नाही. नमस्कार.